कथेचं नाव आहे सर सुखाची, भाग पहिला. मॅडी मॅडी मॅडी. सगळीकडं जल्लोष सुरू होता. लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या रंगाचे फोकस लाईट सुरू बंद होत एका लयीत चमकत होते. स्टेजच्या एका कोपऱ्यात सर्व प्रकारची आधुनिक वाद्य घेऊन टीम तयार उभी होती. एरवी फुटबॉलसाठी वापरलं जाणारं मैदान तरुणाईच्या गर्दीनं अगदी गच्च भरलं होतं. तरुणाईच्या उत्साहाला जणू उधाण आलं होतं. प्रत्येकाच्या ओठावर एकच नाव होतं, मॅडी. गर्दीतून सावरत, स्वतःला अक्षरशः आत ढकलत, कसाबसा रस्ता काढत, हातातला एंट्री पास सांभाळत गौरी समोर आली. इश, या सगळ्या मॉडर्न तोकडे कपडे घातलेल्या मुलींमध्ये मीच एक पंजाबी सूट घातलेली दिसते. गौरी तिच्या गोऱ्या नितळ चेहऱ्यावर आलेली केसांची बट अलगद मागे सारत स्वतःशीच पुटपुटली. गळ्यातल्या आकाशी रंगाच्या ओढणीचं टोक तिनं हातात घेतलं आणि उगीचच त्याच्याशी चाळे करत ती उभी राहिली. मी अगदी गावंढळ तर दिसत नाहीये ना? गौरी तिचे नाजूक गुलाबासारखे ओठ तिच्या मोगऱ्यासारख्या पांढऱ्या शुभ्र दातात अलगद चावत आपले पाणीदार डोळे मिचकावत परत स्वतःशीच पुटपुटली. असू दे कशीही, मला माहितीये मी सगळ्यात बेस्ट आहे. मीच माझी फेवरेट. गौरीनं मंद हसत स्वतःच्याच बोलण्यावर डोळा मारला. अगदी आतुरतेनं ती स्टेजकडं बघत होती. मॅडी पण ना, किती वेळ लावतोय. माणूस मोठा स्टार झाला की असाच भाव खात असतो का? मॅडी, ये ना लवकर. तुला ह्या अफाट गर्दीसमोर गाणं म्हणताना मला बघायचंय. या सर्व लोकांसमोर, या दुनियेसमोर मला ओरडून सांगायचंय, I love you Maddy, I love you. गौरीचा स्वतःच्याच मनाशी संवाद सुरू होता. तितक्यात आयोजकांपैकी एक व्यक्ती स्टेजवर आली आणि माईक हातात घेऊन बोलू लागली. फ्रेंड्स, त्या व्यक्तीनं बोलायला सुरुवात केली तोच गर्दीतून मॅडीच्या नावानं जल्लोष अजूनच वाढला. I know तुम्ही सर्वजण मॅडीची, त्याच्या गाण्याची वाट बघत आहात. आयोजक बोलत होता, पण गर्दी मॅडीच्या आवाजाचा सूर वाढतच होता. फ्रेंड्स, लिसन. आयोजक जवळपास ओरडलाच. सगळीकडं शांतता पसरली. ए, मॅडीचा शो झालाच पाहिजे, नाहीतर आम्हाला आमचे पैसे परत करा. गर्दीतून एक आवाज आला. फ्रेंड्स, एक मिनिटं. शो होणारच आहे. मॅडी थोडा ट्रॅफिकमध्ये अडकलाय म्हणून त्याला वेळ लागतोय. त्याबद्दल सॉरी. आयोजक बोलत होता. काहीही म्हणे ट्रॅफिकमध्ये अडकलाय. लोक मोठे झाले की भाव खातात. ह्या आयोजकांनी कमी पैसे दिले असतील. गर्दीतली कुजबूज गौरीच्या कानावर पडत होती.
नक्की ट्रॅफिकमध्येच अडकला असेल ना, की त्याच्या गाडीला काही झालं तर नसेल? गौरीच्या बाजूला उभी असलेली एक मुलगी गौरीकडे बघत म्हणाली. तिचे शब्द ऐकताच गौरीनं डोळे बंद केले. आपल्या दोन्ही हातांची बोटं एकमेकात गुंफत तिने ओठांजवळ आणले. देवा, प्लीज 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 मॅडीला काही होऊ देऊ नको. तो स्टेजवर येईपर्यंत मी डोळेच उघडणार नाहीये. प्लीज प्लीज मॅडीला लवकर येऊ दे. गौरी डोळे बंद करून देवाजवळ प्रार्थना करत होती. गर्दीचा गोंगाट सुरूच होता. बराच वेळ गेला. अचानक शांतता पसरली. गिटारच्या तारा छेडल्याचा मंजूळ आवाज यायला लागला. गौरीच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. गिटारच्या तारा मंजूळ आवाजात वाजतच होत्या. मित्रांनो, मॅडीचा आवाज ऐकून सर्वांना जणू एकदम स्फूर्ती चढली. सर्वात आधी तर व्हेरी सॉरी. मला माहिती आहे तुम्हाला माझा राग आलाय आणि तो कसा दूर करायचा हेही मला माहिती आहे. म्हणूनच तुमच्यासाठी खास एक प्रेमगीत. मला सांगा, प्रेम म्हणजे काय हो? मॅडी बोलत होता. गौरी मात्र डोळे मिटून उभी होती. गर्दीतली तरुणाई निरनिराळी उत्तरं देत होती. प्रेम म्हणजे कधी चंद्राचं चांदणं तर कधी नितळ प्रकाश, कधी इंद्रधनूचे रंग तर कधी सागरी तरंग, कधी सोनेरी पहाट तर कधी कातर वेळ, कधी बेभान वारा तर कधी ऊन सावलीचा खेळ, कधी कोसळणारा पाऊस तर बरसणारा श्रावण, जीवाची काहिली होताना अनपेक्षित बरसणारी सर सुखाची. मॅडी बोलत होता. सर्वजण जणू मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. गिटारच्या तारा छेडल्या जात होत्या. गौरीनं डोळे किलकिले केले होते. स्टेजवर अंधार होता. मॅडीवर एक फोकस होता. त्या फोकसचा प्रकाश मॅडीच्या पायापासून वर जात चेहऱ्याकडे येत होता. गौरीच्या हृदयाचे ठोके अजूनच वाढले होते. गिटारमधून सुरेल स्वर ऐकू येत होता. गौरीनं डोळे उघडले. उशीच्या बाजूला ठेवलेल्या मोबाईलवर अलाराम वाजत होता. गौरीनं अलाराम बंद केला. पहाटेचे 5:45 वाजले होते. गौरी बेडवरून उठून गॅलरीत गेली. अवकाळी पाऊस बरसून गेला होता. त्यामुळं हवेत एक वेगळाच कोंदटपणा जाणवत होता. पुन्हा तेच स्वप्न पडलं. यावेळी मात्र कविता होती, सर सुखाची. गौरी कवितेच्या ओळी आठवत ड्रेसिंग टेबलपाशी आली. आरशाच्या हँडलला लावलेलं क्लचर काढून तिनं आपले खांद्यावर रुळणारे केस मागे बांधले. तिचं लक्ष तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर गेलं. ते पाहून इतका वेळ स्वतःचं स्वप्न आठवून मंद स्मित करणाऱ्या गौरीचा चेहरा मात्र खर्रकन उतरला. कोण होती गौरी? कोण होता मॅडी? काय होती कहाणी? पाहूया पुढच्या भागात. कथेचे अपडेट घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कसा वाटला पहिला भाग कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.